नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. G S महानगर बँकेच्या दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा निव्वळ नफा चौतीस कोटी रुपये झाला असून नेट एन पी ए शून्य टक्के झाला आहे. या आपल्या जी एस महानगर बँकेचा पन्नासाव्या वर्षानिमित्त मी माझ्या संस्थेचा झिरो एन पी ए करून दाखवणार हा निश्चय केला होता आणि आज खऱ्या अर्थाने दादांचे स्वप्न साकार झाले आहे. पण ह्या आनंदामागे दादा आपल्यामध्ये नाही याची फार मोठी उणीव भासत आहे. दादा नेहमी आपल्या भाषणामध्ये सांगायचे की माझ्या संस्थेला कर्मचारी जरी कमी शिकलेला असेल पण तो प्रामाणिक आहे. आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना दादांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण हे दादांचं स्वप्न होतं. माझ्या बँकेचं सुवर्ण महोत्सव वर्षामध्ये पदार्पण होत असताना मी बँकेचा झिरो एन पी ए करणार म्हणजे करणार हे दादांचं वाक्य आज खरं ठरलंय. या यशामागे साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिलेली शिस्त आणि प्रामाणिकपणामुळे भरघोस नफ्यामुळे बँकेच्या इतिहासात हा दैदिप्यमान यश प्राप्त झाल्याबद्दल बँकेच्या संचालिका श्रीमती गीतांजली ताई उदय दादा शेळके यांनी वरिष्ठ अधिकारी व सर्व कर्मचाऱ्यांचे तसेच कोऑपरेटिव्ह बँक कर्मचारी संघटनेचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन केलंय. बँकेचे कार्यकारी संचालक सन्माननीय श्री एम टी कांचन साहेब तसेच सर्व व्यवस्थापक सर्वस्वी श्री पुनीत शेट्टी साहेब, श्री वासुदेव गुरम साहेब, श्री ज्ञानदेव मते साहेब व श्री पाटील साहेब आणि सह सर व्यवस्थापक श्री संतोष गुंड साहेब, शेट्टे साहेब यांचे शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच मुख्य कार्यालयातील सर्व विभाग व लालबाग शाखेतील सर्व कर्मचारी वर्गाला पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आलाय. या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.